मैत्रिणींनो, जय गजानन. आज आपण बघणार आहोत दररोज काट झटपट काढता येणाऱ्या दोन ते दोन ठिपक्यांच्या सोप्या अशा रांगोळी. तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण देत आहोत दोन ते दोन ठिपके आणि यापासून आता आपण सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. ही लाईन आपल्याला अशी तिरपी थोडीशी आतल्या साईडला घेऊन अशी आपला ठिपका खालचा जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने या पद्धतीने आपला शेप तयार झाला आहे. आता हा शेप आपण असा जोडूया. या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला शेप तयार झाला आहे. आता हे जे आपले चार बिंदू आहेत त्याच्यावरती आपण डॉट देणार आहोत चारही बाजूने. त्याच्यावरती मी बनवत आहे. या पद्धतीने फूल मी इथं काढला आहे. या चारही बिंदूंवरती आपण सेम असंच फूल काढून घेऊया. या पद्धतीने मी इथे फुलं असे काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी असे त्या पद्धतीने दोन लाईन देते, एक छोटी एक मोठी आणि परत एक छोटी लाईन, अशा तीन लाईनी मी इथे काढल्या आहेत. आणि याच्यावरती एक डॉट. सुरुवातीला छोटी काढायची, त्याच्यानंतर थोडीशी मोठी, आणि परत थोडी छोटी आणि त्याच्यावरती डॉट डॉट देऊन असं बोटाने त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे आपला छान असा डॉट बिंदू आपला तिथं तयार होतो. त्याच्यावरती आपण देत आहोत एक डॉट अजून या पद्धतीने. आता ही जी आपण पाकळी काढली आहे त्याच्यातून आपण अशी तिरपी लाईन घेऊन असं गोल करायचं समोर या पद्धतीने. ते तुम्ही रंग पण वापरू शकता, मी नाही देते रंग. आता हा जो आपण डॉट काढलाय त्याच्यामध्ये पिवळा रंग दिला मी आणि या फुलांच्या डॉटमध्येही पिवळा रंग भरलाय आणि या लाईनवरचे जे आहे त्याच्यावरती लाल रंग मी भरला आहे. खूप कमी रंगामध्ये सुंदर अशी दिसते ही रांगोळी. ही आहे आपली पहिली रांगोळी. अजून एक रांगोळी आपण बघणार आहोत. आपली दुसरी रांगोळी या पद्धतीने दोन ते दोन ठिपके मी इथे देऊन घेतले आहेत. या पद्धतीने आपला चौकोन इथे तयार झाला आहे. आता या दोन्ही रेषे रेषेच्या मध्ये आपल्याला एक असा मधोमध डॉट द्यायचा आहे आणि हे डॉट आपल्याला असे जॉईन करून घ्यायचे या पद्धतीने.
परत याच्यामध्ये सेम या शेपचा आपण एक छोटा शेप तयार करून घेऊया. मध्ये सारखा छोटा शेप तयार, या पद्धतीने आपला शेप तयार झाला आहे. तर इथे असं छोटा त्रिकोण या शेपमध्ये बनला आहे. तर याला मी असं त्रिकोण असं छोटा काढायचा आणि त्याला पूर्ण त्याच्यामध्ये व्हाईट रंग फिल केला आहे. आता हा जो मधला पॉइंट आहे त्याच्यावरती लाईन घेऊन आपण असं तिरपी लाईन घेऊन त्याला समोर गोल करायचंय. आता हा जो शेप आहे याच्यावरती आपण तीन लाईनी दिल्या मी आणि त्याच्यावरती एक डॉट देते.
आता हा जो शेप काढला आहे त्याच्यावरती मी असं पानाचा शेप देते आणि हा जो डॉट काढला आहे त्याच्यावरती आपण या पद्धतीने फूल काढत आहोत. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका सुंदर अशा रांगोळी व्हिडिओसोबत. धन्यवाद.